नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. जिद्द आणि मेहनतीचं मूर्तिमंत उदाहरण. पिंपरी चिंचवडमधील बेचाळीस वर्षीय महिलेची असामान्य कामगिरी. पिंपरी चिंचवड शहर सध्या एका असामान्य आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्वाच्या कर्तृत्वाने भारून गेलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मजदूर विभागात कार्यरत असलेल्या बेचाळीस वर्षीय श्रीमती सुषमा विनोद तुरुकमारे यांनी दाखवलेल्या जिद्दीची आणि मेहनतीची चर्चा केवळ शहरातच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. सुषमा यांनी नुकतीच दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षात बारावीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे आणि त्यांच्या या यशामुळे त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं आहे की मेहनत केल्यानंतर सफलता मिळते आणि सफलता मिळाल्यावर आनंद मिळतो. अनेकजण केवळ स्वप्न पाहतात, पण खरी सफलता तर त्यांनाच मिळते जे कठीण परिस्थितीतही कठोर मेहनत करण्याची तयारी ठेवतात. आज सुषमा यांनी स्वतःला सिद्ध केलं आहे. आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करत त्यांनी हे यश मिळवलं आहे आणि त्याबद्दल त्यांचं मनःपूर्वक अभिनंदन. सुषमा यांचा जीवनप्रवास सोपा नव्हता. पिंपरी चिंचवडमधील नेहरूनगर भागात त्या लहानाचं मोठं झाल्या. कमी वयातच विवाह झाल्यामुळे दहावीनंतर त्यांच्या शिक्षणाला पूर्णविराम लागला. लग्नानंतर शिक्षण घेण्याची त्यांची तीव्र इच्छा होती, परंतु सासरच्या मंडळींकडून त्यांना अपेक्षित पाठिंबा मिळाला नाही. त्यातच काही वर्षांनंतर त्यांच्या नवऱ्याने त्यांची साथ सोडली. अशा बिकट परिस्थितीत त्यांच्या आई वडिलांनी त्यांना पुन्हा नेहरूनगरला आणलं आणि त्यांच्या उर्वरित स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. आई वडील, भाऊ, वहिनी आणि मुलगी यांच्या भक्कम पाठिंब्यामुळे सुषमा यांनी पुन्हा एकदा शिक्षणाच्या वाटेवर पाऊल ठेवलं.
माझं नाव सुषमा विनोद तुरुकमारे. मी अं, राहणार नेहरू नगर. मी राजीव गांधी माध्यमिक विद्यालयामध्ये शाळा शिकत होते. मी अं, दहावीपर्यंत तिथं शिकले. मला शिक्षक अं, सगळे चांगले लागले. त्यांनी मला चांगलं शिक्षण दिलं. रवींद्र कांबळे हे मला शिक्षक होते आणि अं, दहावीपर्यंत माझ्या आई वडिलांनी मला त्या शाळेत शिकवलं. त्याच्यानंतर माझं लग्न झालं दोन वर्षांनी. पण दहा दोन वर्षांनी लग्न झाल्यानंतर माझ्या मिस्टरांच्या इथे मी राहून शिकू शकले नाही. मला खूप शिकण्याची आवड होती, पण तिथे माझ्या सासरी मला बाहेर काही निघून दिलं नाही, मला शिक्षण पुढे करून दिलं नाही. नंतर मग अं, मला एक मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर मग काही दिवसांनी माझे मिस्टर अं, काही असं आजाराने वारले.
त्यांनी प्रथम दहावीची परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण केली, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास दुणावला. याच आत्मविश्वासाच्या जोरावर त्यांनी आता बारावीची परीक्षाही यशस्वीरित्या पार केली आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा त्यांनी सखोल अभ्यास केला आणि ते आपल्या जीवनात अंगीकारले.
त्यांच्या या यशाबद्दल कुटुंबातील सर्वांनी त्यांना भरभरून प्रेम आणि कौतुक दिलं. या प्रेरणादायी यशाबद्दल बोलताना सुषमा सांगतात की दहावी आणि बारावीच्या परीक्षेत जे विद्यार्थी नापास झाले आहेत त्यांनी निराश होऊ नये. कठोर परिश्रम केल्यास यश नक्कीच मिळते. हाच संदेश समाजामध्ये पोहोचवण्यासाठी त्यांनी या वयात बारावीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. सुषमाचं हे यश पाहून खूप आनंद झाला. तिने इतकी मेहनत केली आणि आज तिचं फळ मिळालं. सगळ्या अडचणींवर मात करून तिने हे सिद्ध केलं, याचा आम्हाला खूप अभिमान आहे. सुषमाची वहिनी रेखा विनोद इंकर भारावून गेल्या व म्हणाल्या,
मी खरं तर अ, नणंद म्हणून मी कधीच अ, हे केलं नाही. मला दोन मुली आहेत, एक मुलगा आहे आणि माझी तिसरी मुलगीच आहे असंच मी सांभाळलेलं आहे तिला, नंदेला माझ्या. आणि सारखा सपोर्ट आहे आमचा त्यांना की तुम्ही अ, तुमच्या म्हणजे जीवनात जे काही प्रसंग वाईट घडले ते तुम्ही म्हणजे डोक्यात ठेवूच नका आणि पुढं तुम्ही तुमच्या करिअरवर लक्ष द्या, मुलीवर लक्ष द्या आणि तुम्ही तुमच्यामध्ये जी जिद्द आहे शिकण्याची किंवा पुढं मोठे होण्याचे स्वप्न आहे तुमचे, ते तुम्ही साकार करा सगळं आणि शिका. दहावी पास झाल्यानंतर त्यांना बारावी पण पास होण्याची इच्छा वाटली तर त्यांनी बारावी पण दिली, बारावी पण पास झाल्या.
श्रीमती सुषमा तुरुकमारे यांची ही कहाणी लाखो लोकांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. ते सुषमा यांचे वडील साहेबराव ज्ञानाजी इंकर काय म्हणाले ते पाहूया.
सुषमा माझी मुलगी, तिचे मिस्टर वारल्यामुळं सुषमाला मी इथे घेऊन आलो आणि सुषमाचं शिक्षण संपूर्ण मी केलं, कारण दहावी पास नेहरूनगर शाळेतून केली आणि बारावी पास भोसले आणि शाळेतून पास करून घेतली तिने. हा, कारण काय आहे, घरच्या आमच्या अडचणीमुळं, आमच्या दोघांच्या अडचणीमुळं, कारण ती आ- दहावीच्या नंतर आ- बारावीपर्यंत शिक्षणमध्ये घेऊ शकलं नाही. या वर्षी तिला मीच म्हणलं की आपल्या गावावर आपण शिक्षण ब- बारावी पास करू आपण. पण भोसले मला म्हणले नको तिकडे नको जाऊ, त्याला आम्ही खेडेगाव जाऊ, तो आपल्या शाळेतून फॉर्म भर, सतरा नंबरचा पास ती होईल इथं म्हणून. आणि ते- तिथे फॉर्म भरला, ती पास झाली.
आणि या आनंदात भर घालताना सुषमा यांचे वडील साहेबराव ज्ञानाजी इंकर म्हणाले, माझ्या मुलीने हे यश मिळवलं याचा मला खूप अभिमान आहे. तिने खूप कष्ट घेतले. परिस्थिती तिच्या बाजूने नव्हती, तरीही तिने हार मानली नाही. तिची जिद्द पाहून मला नेहमीच तिचं कौतुक वाटतं. आता आपण सुषमा यांचे भाऊ विनोद साहेबराव इंकर यांचे विचार जाणून घेऊया.
अं, माझ्या बहिणीने फार संघर्ष केला. तिला सासरी फार त्रास झाला. तिच्या मिस्टर जेव्हा एक्सपायर झाले त्याच्यानंतर ती अं, माहेरी आली.
माहेरी आल्यावरती तिच्या तिच्यावरती बरेचसं म्हणजे प्रेशर होतं की मी आता माहेरी आले तर मा- मला एक अपत्य आहे, मुलगी आहे, मग मी तिचा सांभाळ कसा करायचा पुढचं, म्हणजे फार मोठं कठीण तिच्यावरती प्रसंग होता. तरी आम्ही पण तिला अ, सांगितलं की तू काही काळजी करू नको. आई वडिलांनी पण सपोर्ट केला. आम्ही अ, मी माझ्या मिसेसनी, परत माझा छोटा भाऊ आहे, भाऊजाई आहे, त्यांनी पण तिला अ, बरचसं म्हणजे समजावून सांगितलं की तू असा धीर सोडू नको, आम्ही तुला पाहिजे ते याच्या गोष्टीत आम्ही सपोर्ट करू.
आणि या आनंदात सुषमा यांचे भाऊ विनोद साहेबराव इंकर पुढे म्हणाले, सुषमाने जे यश मिळवलं आहे त्याचा आम्हाला खूप आनंद आहे. लहानपणापासूनच ती खूप जिद्दी होती आणि तिला शिकण्याची खूप आवड होती. परिस्थितीमुळे तिला मध्येच शिक्षण सोडावं लागलं, पण तिने कधीही हार मानली नाही. आम्ही तिला नेहमीच पाठिंबा दिला आणि तिनेही तिच्या मेहनतीने हे यश मिळवून दाखवलं. हे केवळ तिचं यश नाही, तर आमच्या संपूर्ण कुटुंबासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
कामाच्या ठिकाणी अ, काही जण म्हणत पण होते की आता ह्या वयात तू शि- बारावी देतीयस, तर अ, काही लोक असे पण होते की कर, तू इथून पुढं क- शिक, ग्रॅज्युएशन कर, आपल्याला बा- अ, शिकायचंय, आपल्याला हार मानायची नाहीये. आज काही होते असे की आता ह्या वयात का म्हणजे तुला शिकायचंय. मी सगळ्यांना तेच सांगितलं की या वयात वय शिक्षणाला वय नसतं. या वयात मी स्वतः शिक शिक्षण घेऊन मी माझ्या मुलीलाही शिक्षण देणार आहे. हेच माझे मिस्टर वारल्यानंतर मी अ, खूप म्हणजे निराश झाले होते. पण माझ्या आई वडिलांनी, भावांनी, माझ्या मुलीनी, माझी मुलगी त्यावेळेस खूप लहान होती, चौथीला होती, सगळ्यांनी मला खूप पाठिंबा दिला की मम्मी अं, नाही का, तू कर, तू करू शकते. आणि मला बाहेर कामाला वगैरे जाऊन दिलं नाही. माझ्या आई वडिलांनी सगळा माझ्या मुलीचा शिक्षणाचा खर्च केला. माझ्या मुलीला चांगलं शिक्षण दिलं, इंग्लिश मीडियम मध्ये शिकवलं. त्यांनी म्हणले नाही की बाबा आता तू नाही का कामाला जा किंवा काहीतरी असं कर, काहीच नाही. त्यांनी मला पहिलं सावरून, स्वतःला सावरून दिलं. मग नंतर मग मला भा- ज्यावेळेस मी सावरले तेव्हा मला माझ्या आई वडिलांनी शिक्षणाचं म्हणजे नाही का सांगितलं की तू शिक आता, मुलगी मोठी होत चाललीये, तू पण शिक, मुलीलाही शिकव. मग मुलीचे अं, शिक्षण करता करता मी मुलीचे पुस्तक वगैरे वाचू लागले. मला भावानी, आईने किंवा भाऊजाईनी सगळ्यांनी मला खूप पाठिंबा दिला. माझी मुलगी म्हणायची, मम्मी तू थोडे पुस्तकं वाच, तुला पुस्तकं वाचता वाचता आवड निर्माण होईल अभ्यासाची. मग मी अशीच घरात बसल्या बसल्या पुस्तकं वाचायचे.
मग एम दोन हजार सोळामध्ये एम एस आय टी केल्यानंतर मला एम एस आय टी केल्यावर थोडंसं अभ्यासाचं ओढ लागली. अभ्यास दहावी दहावी उत्तीर्ण झाल्यावर मग मी थोडे दिवस नको वाटलं, दोन वर्ष गॅप दिला. मग आता बारावी वगैरे उत्तीर्ण पास झाल्यानंतर मला असं वाटलं की की मी काहीतरी करू शकते. म्हणून मी आता सगळ्यांना एकच सांगू शकते की जे आताचे जे मुलं मुली आहेत दहावी बारावी वाले, हे शिक्षणाला थोडस ना नाही का नापास झाले म्हणून खूप हे होतात, अं, स्वतःला कमजोर समजतात. पण तुम्ही असं हात हातबल होऊ नका. तुम्ही मी करू शकते तर तुम्हीही करू शकताय हे तुम्हाला सांगायचंय. तुम्ही पण शिका. बाबासाहेब बाबासाहेबांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तुम्ही पण शिका. स्वतःला असं सम-, कमजोर समजू नका की तुम्ही काय करू शकत नाही म्हणून. तुम्ही शिका. समाजातले काही लोकांनी विरोध पण केला ते वगैरे मला म्हणायचे की आता ह्या वयात तू शिक्षण घेतीये, पण मला घरच्यांनी खूप प्रोत्साहित केलं की घ-, लोकांचं ऐकू नकोस. लोक वाईटही बोलणारे असतात, चांगलेही बोलणारे असतात. लोकांचं म्हणणं म्हणजे असं प्रत्येक गोष्ट चांगलीच सांगत नाहीत लोक, काही वाईटही सांगतात. पण मी त्यांचं न ऐकता माझ्या, माझ्या मनाने मी ठाम विचार केला की मला शिकायचंय. मी त्यांचं न म्हणजे समाजात मला भरपूर का-, असे टोमणे मारले की आता तू ह्या वयात शिकणार, तू आता हे बाहेर पडणार, तू शिक्षण घेणार, हे तुझी मुलगी आता तुझ्या वयात म्हणजे नाही का तुझ्या एवढी दिसतीये आणि ती शिक्षण घेतीये आणि तूही शिक्षण घेणार, ते तुला चांगलं वाटेल का? मी लोकांकडे, लोकांकडे असं दुर्लक्ष करत त्यांचं म्हणजे विचार न करत मी आज आई वडिलांनी, भावानी, भाऊजाईंनी सगळ्यांनी मला प्रोत्साहित केलं, तू लोकांकडे लक्ष देऊ नको, तू स्वतःसाठी स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी खंबीरपणे त्यांच्या म्हणजे ल-, अं, म-, बोलण्याकडे लक्ष न देता तू स्वतःच्या मनावर ठाम निर्णय घे की तुला शिकायचंय, तुला काहीतरी करायचंय. मग मी स्वतःच्या मनाने निर्णय घेतला की हा मला शिकायचंय, मी कर शिकणारच. म्हणून मग मी आई वडिलांच्या वि-, विचाराने, भावाच्या विचाराने पुढे गेले आणि माझं शिक्षण घेतलं आणि, अं, बारावी दिली. बारावी दिल्यावर मग मला रिझल्ट, अं, जेव्हा लागला तेव्हा इतका आनंद झाला की लोकांनी मला त्यावेळेस इतका म्हणजे भरभरून प्रतिसाद, प्रतिसाद दिला की सुषमा तू इतक्या वर्षांनी नव्याण्णव मधली दहावी तुझी आणि आता तू बारावी दिलीस. खूप म्हणजे नाही का प्राऊड फील केलंय त्यांनी मला की सुषमा खूप चांगलं तू अभ्यास केलास, कामात वेळ देऊन तू कामात, अं, म्हणजे सकाळी साडेनऊ वाजता येतेय, कामात दिवसभर तू काम करून तू स-, संध्याकाळी घरी जाऊन घरचे काम करून आणि, अं, शिक्षण कसं काय घेतलंस आणि कसा अभ्यास केलास. मी सगळ्यांना हेच सांगितलं की मी घरी जाऊन मी पुस्तकं वाचत होते, जेवढं मला अभ्यास करता येईल मी जे ऑनलाईन मला वाचता येईल किंवा मला जे सांग कुणी समजून सांगितलं की हे असं कर, तसं कर, तसं केलं आणि आज मी ह्या उत्तीर्ण मार्काने पास झाले. मला त्याचा खूप अभिमान वाटतो आणि मी काहीतरी करू शकले, हेच मला सांगायचंय सगळ्यांना.
त्यांनी हे सिद्ध केलं आहे की शिक्षणासाठी कोणतंही वय आणि कोणतीही परिस्थिती आड येऊ शकत नाही, जर तुमच्यात जिद्द आणि चिकाटी असेल तर.
Max manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.